आहे शंभर अंड्यांचा Fully Automatic Incubator, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की टेम्परेचर कंट्रोलर येणार, त्याचबरोबर ऑटोमॅटिक टर्निंगचं सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला फंक्शन मिळू जाईल. जेव्हा तुमचं टेम्परेचर बनत असतं तेव्हा तुमचं हे रेड कलरचं इंडिकेटर चालू होणार आणि जेव्हा अंडी फिरत असतात, जेव्हा अंडी प्रत्येक दोन तासाला दोन मिनिटासाठी फिरतात त्यावेळेस तुमचं हे ग्रीन कलरचं इंडिकेटर सुरू होईल. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता काही अंड्यांवरती आम्ही मार्किंग देखील केलेली आहे, जी हळूहळू रोटेशन होताना तुम्ही पाहू शकता. तर हे रोटेशन जे आहे हे दर दोन तासाला दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिकली होतं, म्हणजे आम्हाला हाताने याच्यात अंडी फिरवायची काहीही गरज पडत नाही. पूर्णतः ऑटोमॅटिक इन्क्युबेटर आहे. ऑल इंडिया आपण याची कॅश ऑन डिलिव्हरी पण प्रोव्हाइड करतो. सहा महिन्याची याची वॉरंटी येते ऑल इलेक्ट्रॉनिक पार्टची. त्याचबरोबर आपल्याकडे अजून एक इन्क्युबेटर येईल शंभर अंड्यांमध्ये, तो पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये थोडे अपग्रेड फंक्शन आहेत. याच्यामध्ये तुम्हाला टेम्परेचर सुद्धा ऑटोमॅटिक मिळेल, त्याचबरोबर ह्युमिडिटी सुद्धा ऑटोमॅटिक मिळेल. दोन्हीचं डिस्प्ले तुम्हाला इथे फ्रंटला दिसणार आहे. इथे टेम्परेचर दिसेल, इथे ह्युमिडिटी दिसेल, इथे टर्निंगचं फंक्शन दिलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा काही फंक्शन असे आहेत की टेम्परेचर बनताना तुम्हाला इथे इंडिकेटर रेडवाला चालू होईल, जेव्हा टर्निंग चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ग्रीनवाला इंडिकेटर चालू होईल. आतमध्ये तुम्ही पाहू शकता की ह्युमिडिटी चांगली बनण्यासाठी आम्ही फॉगरचा देखील वापर केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्टला काहीही फरक पडू नये. टर्निंग तुम्ही इथे पाहू शकता, याच्यामध्ये पण आम्ही काही अंड्यांवरती मार्किंग केलेली आहे. अंडी जी आहेत ही ऑटोमॅटिकली रोटेशन होणार आहे दर दोन तासाला दोन मिनिटासाठी, म्हणजे तिथे आम्हाला मॅन्युअली काहीही करायची गरज पडत नाही. याचीही सहा महिन्याची वॉरंटी येते ऑल इलेक्ट्रॉनिक पार्टची. तुम्हाला जिथे पाहिजे तिथे आपण पोच देतो, पैसे तुम्ही पर्स पार्सल पोच झाल्यानंतर करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरशी संपर्क करू शकता.